नमस्कार मंडळी, मी हा व्हिडिओ खूप घाईघाईत बनवलेला आहे. Bird आहे झाडावर बसलेला आणि त्याला एक छोटे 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 असे पर्पलिश आणि व्हाईट पर्पलिश असे ब्ल्यूइश फ्लावर्स लागलेले आहे. खूप घाईघाईत बनवलेला. यूट्यूबवर म्हणजे रोज व्हिडिओ टाकणं म्हणजे टाकणं, यूट्यूबवर रोज व्हिडिओ टाकावाच लागतो. त्यामुळे मला कसंही वेळात बाहेर जायचं होतं, वेळातून वेळ काढून मला व्हिडिओ बनवून बाहेर जावं लागलं. त्याच्यामुळे कुठेही काही प्रॉब्लेम आली तर मला कमेंट करून सांगा की इथे इथे आली, इथे इथे बाई तुझं चुकलं. रोज व्हिडिओ टाकावाच लागतो यूट्यूबवर, तरी पण यूट्यूबवाले सपोर्ट करत नाही आहे. का असं का? इतकी मेहनत करू आम करतो आम्ही आर्टिस्ट, विचार करतो रोज की कशा पद्धतीने काढायचं, आता कसं करायचं, आता कसं करायचं, आता कुठल्या पद्धतीने करायचं, तरी यूट्यूब सपोर्ट नाही करत. पण असं का? व्ह्यूज देते, सबस्क्रायबर नाही वाढवत, कधी सबस्क्रायबर देते, व्ह्यू नाही वाढवत. मेहनत दिसत नाही आहे वाटते यूट्यूबवाल्यांना. ॲड्रेसवर पर्सनली येऊन चेक करा, पण असं नका करू. बरीच मेहनत जाते आमची एका व्हिडिओच्या मागे. पेंट पाणी घ्या, पाण्यामध्ये मिसळा, हात खराब करा, आपले पूर्ण हात खराब होतात. त्या पेंटनी ब्रश धुवा, सगळं इकडे लागलू होते, सगळे कपडे खराब होते. खूप मेहनत आहे आम्हाला, अशी मेहनत किनवायची नाही आहे, मी सांगत आहे फक्त जस्ट. बट तरी प्लीज माझं एवढंच म्हणणं आहे, pleasesupportकरा. व्हिडिओ कसा झाला, कसा बनला, खूप घाईत बनवला Bird मी, कसा झाला मला कमेंट करून सांगा. आवडला नसेल तरी चालेल म्हणा, मला आवडला नाही नेक्स्ट काहीतरी, पण सांगा. मला तुमचा प्रत्येक रिमार्क चांगलाच वाटेल.